महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालनाच्या तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रोहनवाडी शिवारात रेवगाव रोड परिसरात संशयित इसम शस्त्र घेऊन फिरत असल्याची माहिती तालुका पोलिसांना मिळताच constable Chandrakant Mali, constable Vasant Dhas, constable Vishal Kale यांनी त्या इसमास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ शस्त्र आढळून आल्याने सदरली इसमास तालुका पोलिसांनी ताब्यात घेतले असून संशयित इसमाकडून एक खंजर गुप्ती ताब्यात घेतली असून पुढील तपास पोलीस करीत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
रेवगाव रोडवर, खरपुडी रोडवरील एक इसम त्याच्या ताब्यामध्ये शस्त्र घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस जाऊन त्याचं झडती घेतली असता त्याकडून एक गुप्ती आणि एक चाकू असे दोन वस्तू मिळून आलेल्या आहेत. त्यानुसार पोलीस कॉन्स्टेबल चंद्रकांत माळी, वसंत धस आणि विशाल काळे हे तिघांनी कारवाई केलेली आहे. त्याच्यावर पुढील गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.